साठी माझा एक प्रश्न आहे मोहोळ तालुका येथे साहेब या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय अंधेरी येथे झाले मुख्यमंत्री साहेबांनी इंडोर्समेंट करून जिल्हाधिकारी साहेबांना कॉल केला की ती कार्यालयाची जी पुरुषी आहे ती थांबवावी आणि राजेश कुमार सचिव आपले मसूरचे त्यांना सुद्धा कॉल करून सांगितले की कृषीवर थांबवा परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की तसं आम्हाला लेखी स्वरूपात वरून आलं पाहिजे दादा या ठिकाणी माझं स्वतःचं गाव पंढरपूर तालुक्याच्या बॉन्ड्रीला आहे आणि मला अणघर हे गाव माडा तालुक्याच्या बॉंडेला आहे खर तर या ठिकाणी एवढा या सर्वसामान्य जनतेवर अन्याय केला आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की आम्ही सर्वसामान्याचं मुख्यमंत्री सर्वसामान्यांचं सरकार आहे तर दादा या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका मुद्दा या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाचा आदेश वरून मसूरमधून निघायला अनघर येते अणघरी हे गाव आम्हाला पेनोर वरून मोहळा यायचं मोहळ वरून अनगरला जायचं शेकळ वरून मोहोळा यायचं वरून अणघरला जायचं नडखेडवर नडखेड वरून मोहळा यायचं तिथून अनगरला जायचं दादा ती कुठल्याही हवेला गाव नाही मध्यवर्ती ठिकाणी या अधिकाऱ्यांनी दावलेला आहे तर ते चुकीच्या पद्धतीनं दा, दादा सर्व झाला दादा हा इतका महत्वाचा विषय आहे दादा येणाऱ्या आठ दिवसामध्ये इथं शंभर ते दोनशे जणांच बळी जाते काम करू थांबलं पाहिजे दादा तुमच्याकडून मला तत्व तुम्ही या तालुक्यात करता तुमच्याकडून मला अपेक्षा एवढंच कामामध्ये

आले सांगू विचार

अध्यक्ष एक मिनट दादा मी मी विकंटिन्यू करतो विषय ऐका दादा या ठिकाणी दादा तो पर्यंत तुम्ही शब्द द्या तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला शब्द द्या तुम्ही तुम्ही शब्द द्या की तोपर्यंत तिथली कुठलीही कारवाई होणार नाही दादा नाहीतर आम्ही या ठिकाणी दादा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आहे दादा या ठिकाणी दा दा आम्ही एवढं सिरियस आहे अहो पंढरपूर तालुक्याला पालखी महामार्गावर गाव आमचं आम्ही आणखी जायचं आज मध्ये सोल्युशन हा हा दा दादा चालतंय दा तुम्ही दा फक्त शब्द द्या मला